भांडण तंटा करणं पण योग्य वाटत नाही.
आला का कागदात कशात तरी द्या की, चटणी द्या की ह्याच्यात दाजी उलशाला.
आता चटणी कोरडीच असेल.
चल.
चलते की बाया.
होय का?
काय म्हणता?
भूक लागली का ग तुला?
तुम्हाला?
होय हो, लय भूक लागली रे का मला.
मग आता?
मग आता का ह्या इथं जायचंय काय मग आता? तो त्या तिथं दिसतंय का, तर माळाच्या खाली गाव आहे. आणि मग इष्टी आणि मग लेकीकडे जायचंय.
मग काय करता आता?
अरे देवा, तो त्या तिथं कुणाच तरी घर आहे. चल बरं एखादी भाकर बघू तिथं, चल बरं.
नग बाय, मी लय गळाटले आता.
अगं चल की एखादी भाकर बघू.
नग जा तुम्हीच.
मग तो त्या तिथं एक झाड आहे, त्या झाडाखाली बस.
होय.
हा?
बसते.
मी आता आलो.
होय.
हो.
हो.
जाऊ का मग मी?
जा मग, लवकर या.
लगेच आलो.
जा.
त्या तिथं बस आहो झाडाखाली.
होय होय.
बर बर.
लवकर या.
आलोच. ताये आहे का नाही रे का कोण घर? दाजी आहेत का? काय करताय दाजी?
काय नाही. कुठून निघाला का काय आबा?
काय नाही, असं जातो. ताई कुठे आहे?
ताई नाही, गावाला गेली ताई, कार्यक्रम आहे पाहुण्याचा, तिकडे गेली आहे.
होय.
हं.
<laughs> काय नाही, आलतो असं.
होय.
हा.
काय आलं, बऱ्याच दिवसात येणं केलंय.
आलतो म्हणलं यावं दाजीकडे जावं.
होय.
हो.
बर बर. मग काय आणि काय?
काय नाही बघा दाजी.
होय.
हो.
लय दिवसात नाही येणं केलंय, मग म्हणलं कधीच नाही येत, लय दिवस झाला या आलेलं.
हो हो.
हा?
नाही यावं म्हणलं जरा, का येऊ नाही?
हा. नाही, येण्याबद्दल नाही, पण कधी आता फोन बिन बी बंद आहे सगळंच मग आता.
नाही.
हा.
नाही.
हम्म.
बरं.
काय तंटा बिंटा झालाय काय?
नाही, तंटा नाही.
हा.
नाही हो, तंटा कशाला होतं? तंटा नाही, तंटा कोणा संग करावा?
कोणा संग करावा काय मग तकतकी घरात होतच असते, त्या त्या राग वैताग धरून जमत असतं वय ते.
नाही.
हा?
नाही, तसं काय नाही जात, नाही काय नाही जात.
मग?
बरं ऐका की.
हा.
भाकर असली तर द्या बोलसे.
हाय का, मी तुम्हाला अगोदर विचारलं होतं का नाही, तुम्ही काय तंटा बिंटा करून आलाय का, भाकरीचं मग जेवा नसतं होय, मगाच मग हे केलं.
नाही नाही नाही.
हा?
द्या भाकर खाईल मी. चाललो होतो लेकीकडे तिकडं, मग भूक लागली ती म्हणलं जाता जाता ताईची गाठ घ्यावी आणि एखादी म्हणलं भाकर असली तर बघावी.
भांडण तंटा करणं पण योग्य वाटत नाही.
आला का कागदात कशात तरी द्या की, चटणी द्या की ह्याच्यात दाजी उलशाला.
आता चटणी कोरडीच असेल.
बरं दाजी.
हा.
ताईला सांगा आलतो म्हणून हा. तेल टाकता काय? बरं आणा आणा उलशा आणा.
ती कोरडी काय होईल, इकडे तिकडे सारं पोपट.
बस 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 बस. हा. ताईला सांगा हो मात्र आलतो म्हणा.
बर बर सांगतो की.
जाऊ का हो दाजी मग?
बर.
बरं चला हो.
हम्म.
हम्म? जाऊ द्या, काय का हाय काय द्या बरं फडक फिडक.
कागद नाही.
हाय काय कागद?
हाय की.
आणा आणा बरं.
आणतो.
अरे वा वा, बरं जा. बरं यावं का?
बर.
हा, ताईला सांगा हो.
सांगतो की.
बरं जाऊ का हो दाजी?
होय.
चला.
चला चला. याला बा कधीच येत नाही, पण आज कस काय आला गड्या? मग काहीतरी भानगड झाली आणि झाली या असं वाटतंय या. हम्म. त्याशिवाय आबा येत नाही इकडे, काहीतरी कुटाणा झालाय.
अयो, सराटा मोडला गे. अरे देवा, असला टाइम कोणावर येऊ नाही रे भगवंता. काय करते?
काय नाही, बसले.
अयो.
आणली का?
आणली. खा खा की.
खा की, तुम्हाला भूक लागली.
अगं मी तुझ्यासाठी गेलतो, मला भूक लागली.
खा.
उगं म्हणलो तुम्हाला भूक लागली.
खा.
मी विचार करतोय, काय झालं असेल नेमकं लेकाला? हं? त्याने डायरेक्ट वायले राहायचा निर्णय घेतलाय म्हणजे कशामुळे केलं असेल त्याने असं? हं?
आता काय माहिती मला तरी.
देवा दिले, देवा दिले. एकुलता एक लेकाने अशा जर गोष्टी आपल्या आईसोबत केल्या, कसं व्हायचं? हाय का काय उपयोग? एवढी मोठी इस्टेट, एकुलता एक लेक, सोन्यासारख्या दोन लेकी, आणि आज लोकाच्या इथं भाकर मागून खायची वेळ आली का नाही?
मग काय तर.
काय वेळ आणली लेकाने आपल्यावर आणि काय नाही देवा. त्याला आई बापाची किंमत कशी कळा नाही बरं? हं?
काय माहिती आता मला तरी.
कसं काय त्याने एवढा धाडसी निर्णय घेतला असेल बरं? मला वायलर राहायचंयच, मला तुमच्यातनं वायलर राहायचंयच म्हणजे राहायचंयच. हा, कशामुळे केलं असेल त्याने असं? हं? एवढा एकुलता एक लेक, दोन लेकी, गणगोत, एवढी मोठी इस्टेट, आणि अशी लोकाची तर भाकरी मागून खायची वेळ त्याने आणली आपल्यावर. कशामुळे केलं असेल बरं त्याने? हं?
आता काय माहिती त्याच्या जीवाला काय वाटलं आणि काय नाही.
बरं समजा आपण लेकीच्या इथं गेलो राहायला, त्याचा बी काय विषय नाही, पण शेवटी लेक ती लेकच की ग.
हा.
हा, सासूरवस आहे का नाही तिला कोणाचा ना कोणाचा?
किती केलं तरी. मग काय तर.
सासूचा हाय, नवऱ्याचा हाय, दिराचा हाय, नंदवाचा हाय. बरं आपल्याला किती दिवस लेकी सांभाळायचे, सांभाळून किती दिवस सांभाळायचे मला सांग की. कायमच्या तर सांभाळणार नाही ते.
नाही तसं.
तर हे आपण काय म्हणलो होतो, ह्या लेकीकडे दहा एक दिवस आणि त्या लेकीकडे दहा एक दिवस. कोण कोणाला सांभाळाय मोकळा असतं की लेक जरी पोटची असली तरी. हं?
मग काय तर.
त्यांना बी विचारणार पुसणार कोणीतरी हाय का नाही. म्हणजे जी सुखात चाललंय त्यांचं.
ती आपण जाऊन तिथं त्यांना बी सासरवास चालू. तुझ्या नवऱ्यानं उठलं की म्हणायचं, आली का नाही तुझ्या आई बाबा माझ्या दारात? हा, हाय का पट्ट्याशिवाय कुणी?
कवा बी म्हणणार.
आली का नाही तुझ्या आई बाबा माझ्या दारात? हाय का पट्ट्याशिवाय सांभाळाय कुणी? काय एवढा मोठा लेख असून उपयोग आहे? त्या बारकीच्या बी नवऱ्याने तसंच म्हणा. मग राहिली काय किंमत आपली?
नाहीच ना.
मी काय म्हणतोय?
काय?
लोक ही लोकच असतोय, शेवटी पाण्याचा धनी ती आहे.
हा.
लेकरू जरी मांडी हागलं तरी कुणी मांडी कापतं का मला सांग बरं? हा.
हा मग.
आता चुकलाय ती मला बी कळतंय, पण असं पाहुण्या रावळ्याच्या दारात जाणं मला योग्य वाटत नाही बघ. सांभाळाय पाहुणं सांभाळत्याल, 10 दिवस सांभाळत्याल, महिनाभर सांभाळत्याल, वर्षभर सांभाळत्याल, पण आपल्या लेकमाती जितक्या आनंदात आहे त्या तितक्या आनंदात आपण तिथं आपण जर का गेलो तर तितक्या आनंदात आपल्या लेकमाती आपल्याला दिसणार नाही. जात सुरू झालाच म्हणून समजा. म्हणून म्हणतो जात बी आपलंच आणि होट बी आपलंच. एवढी बार जावंच म्हणतो मी घरी.
कुठं?
घरी.
कशाला? आणि मला त्याच्या दारात नेता काय अजून माघारी?
ऐक की.
काय ऐक की?
एवढी बार माझं ऐक.
मला अजिबात यायचं नाही त्याच्या दारात.
अगं माझं एवढी बार ऐक.
नाही म्हणलं ना एकदा.
अगं हुडाय लेकरू, आपण नाही समजून घ्यायचं मग कुणी समजून घ्यायचं मला सांग बर. हा.
कसं? आपण निघालो ते म्हणलं का तुम्हाला काय ना घराच्या बाहेर काढलंय का, तुम्हाला जा म्हणलं का, म्हणलं का ते अडवलं का आपल्याला? ना अजून त्याच्या दारात कशाला जायचं माघारी?
पण तुला एक गोष्ट बोलू का? किती केलं तरी बाप ह्यो बाप असतो ग. बापाच्या मायाला लाज नाही ग, बापाच्या मायाला लाज नाही. एवढी बार माझा ऐक. एक मी माफी मागतो त्याच्या वतीनं, पण मला एवढं कळतंय पुढचं मला कोण कोणाचं नाही या जगात. लेक जरी आपला चुकला असेल, हाय जरा हुडपाना त्याच्याकडे, पण त्याला बी त्याला आई बापाची किंमत कळेल का ना? आणि पाहुणे रावल्याची इथं जाणं मला योग्य वाटत नाही बघ. नको. आपल्या लेकरावाच्या नांदत्या घरात जर आपण इदूस कालवाय जात असेल तिथं तर ती चुकीचं आहे.
त्याने नव्हतं बोलाय पाहिजे असं बरं का.
त्याला कळू द्या की जरा आई बापाची किंमत. बायकोचं ऐकतो, ऐकू द्या की त्याला, मग हो त्याला आई बापाचं ध्यान.
आता नाण्याला नेहमी दोन बाजू असते त्या, छप्पन काटा. त्याच्यात मग तुझी बी लय चूक आहे.
काय काय चूक आहे माझी, सांगा की.
काय गरज होती का शहरातली पोरगी करायच्या? लगा बहिणीची माझ्या पोरगी मला देत होती, नको म्हणली ती. हा?
आता तेच म्हणला मला खेड्यातली करायची नाही.
बरं ती जाऊ दे, तुझ्या भावाची काय ही ती होती काय पोरगी? ती सुद्धा तू नको म्हणली, नांदत नसते त्या.
आता म्हणलं आपल्यातले आपल्यात कुठं टिकत आहे, म्हणून बाहेरच्याच करावा.
मग बाहेरच्याने जावलं जात.
आता अशी करील म्हणून माहिती होत का?
काय का असाना त्यांच्या ती संसाराला तिकडं काय का करा नाही, ती सुखाची राहू ती दोघं बी.
मग आम्ही कुठं काय म्हणते का त्यांना? म्हणतो का आपण काय त्यांना?
पण माझं एवढी बरं आहे, तुझ्या पाया पडतो, घरी चल, पाहुणे रावळ्याची इथं नको बाबा. उगा हाताने जर तिचा पंचनामा कराय नको. तुला काम पडलं काम कर, मला काम पडलं मी करतो. आपलं घर आणि हागून भर, पण पाहुणे रावळ्याच्यात मला नाही दम निघायचा गळ्याच्या, मला नाही दम निघायचा. त्या पाहुण्याने किती द्यावं आणि आपण किती खावं. मग भांडून सवरून करून धरून ह्याच्या जीवावर बसून खाल्लेलं काय वाईट आहे? बोलल बोलू पारता, लेकच आहे आपला, काय बिघडलं बोलणं? भोक तर पडत नाही ती. आणि तुला तसं वाटत असलं तर राहू पारता त्याची ती वायला, आणि आपण राजा राणीवानी वायलं टुमटुमीत करून खाऊ, पण पाहुणे रावल्याच्या इथं नको.
मग राहू द्या की, मी कुठं काय.
तुला काय म्हणायचं? हा नाही नाही, मी जी सांगतोय ती चुकीच आहे का काय?
नाही.
हा पाहुणा सांभाळाय सांभाळल जावं, नाही म्हणायचं नाही. बारकीचा बी सांभाळल, मोठीचा बी सांभाळल, पण आपल्या लेकराला जात हट कसं काय आला का नाही? लय तुझा बाप बोलत होता म्हणजे पट्ट्याच्या दारात आला का नाही? मग माझं लेकरू की विलवणी मान खाली घाल.
मला ती बघवणार नाही. माझं काय गाव आहे ना गावात आपल्या आपल्या. तर चुकले लेकरू ही मला बी कळतंय. तुझा राग ही बी बरोबर आहे, माझा राग ही बी बरोबर आहे, पण हिथून पुढचं बघ की मरण पुढचं मरण कळतंय का नाही पुढचं तुला?
होय.
हा?
कळतंय की.
येड्यावानी करू नको. चल उठ, चल भाकर ठेवली का ते, चल.
चला मग काय.
चल उठ.
अयो. चला.
चला चल. I, I, I. हे बघ तुला सांगतो मी, आई रागात घेतलेला कुठला बी निर्णय ही 100% खराच असतो असं नाही, किंवा यशस्वी ठरतो असा नाही, ती 100% चुकतोच. मग राग आणि भीक माग काय होत?
चला मग.
आपल्याला मुलूकभर राग आला, 10 किलोमीटर अंतरावर चलत आलो. आता एवढा आका माळ पार करायचा होता, लोकाच्यात भाकरी मागितल्या, निक्या रागामुळं राग हा भीकच मागायला लावतो. काय करतो? भीक मागायला लावतो. एवढ्या मोठ्या इस्टडीचा मालक मी, आरबावनी माझा लेक, सोन्यासारख्या माझ्या दोन पुरी, आणि भाकर तेल चटणी मागितली. अण्णा आहे, अन्नाचा अपमान मी करत नाही, पण काय परिस्थिती आली रागात. आता जरा चुकलंच आपलं. आणि तुला कसलं बी काम पडू दे, हे बघ लेकासाठी गोठून घे, तुझ्या पाया पडतो मी, काम करू लागतो तुला, राग राग करू नको ग.
बरं, चल. नाही करत.
हाव.
चला. चला की आता.
काय म्हणतोय मी?
होय म्हणले की.
चला. शेरडा आली बाबा रानात.
काय रे भाजीला?
घेवड्या शेंगा मुळा.
काय?
घेवड्या शेंगा मुळा.
कशा आहेत शेंगा?
40 रुपये किलो.
शेंगा कशा? काय?
लय भाव आहे ना का? मुळा केवढाला आहे?
बरं असू दे.
5 रुपयाला.
10चं 3 दे की दादाला का?
दे की दादा जरा. दे दे 10चं ते. आ दिला का दे, दे वागा दे 10चं ते. चांगलं चांगलं दे.
चांगलंच आहे ताप आता.
अजून एक घ्या.
ओके. शेंगा घ्यायच्या का?
नका शेंगा.
हा, हे देईल मी उद्या पैसा.
बरं.
बरं का? चला.
उद्या न्या पैसे.
उद्या नाही बाळा पैसे. आहो.
होय.
चला. बरं झालं काला मला भेटलं.
मग काय?
मस्त मध्ये मुळा कराव.
होय. अरे देवा, बघितलं का? गेला का नाही कुलूप लावून? मी नका म्हणत होते त्याच्यासाठी, तर माझं कुठलं ऐका येत या? हा, हाय का त्याला आई बापाची गरज? गेला का नाही बायकोच्या मागं निघून? आव.
काय काय अण्णाला करावं का? अण्णा काय अण्णा हिर भाजायला लागलाय का? कुशाल कड्या कोंड्या लावून का सासरवडीला राहाय गेलाय, म्हणजे किती कमाल आहे बाबा.
त्याला काय करायचंय? कोण कर का जायना, त्याला बायको असलं म्हणजे बाद झालं. ह्याच्यासाठी मी येत नव्हते. चल मला म्हणला पाया पडतो तुझ्या, चल. हेवढी बरं ऐक.
बरं जाऊ दे आता.
हा, मग काय करायचं आता?
कर नको ऐक.
हा.
उगा नको की तनतन करू. तनतन कराय काय झालंय? तनतन कराय काय झालंय? गेलाय जा पारदा करू दे त्याचा राजा राम कसं करायचंय त्याला ते.
तुम्हाला लय माहिती केली एकाची.
अगं करू दे की मग सुधरू दे त्याला तरी. राहू आपण राजा राणी सारखं. काय झालंय तरी करू दे, काय करायचंय त्याला ती. तोड ती कुलूप.
तोडा.
काय ला. हा एक एक निघलं. कर काय करायचंय स्वयंपाक. पाणी पाणी आहे का ह्याच्यात?
कोण आणून ठेवायचं काय पाणी तुम्हाला?
मी आणतो पाणी, धर.
जा, मी सरपण तोडते.
सोन्यासारखा संसार करू का आपण? का म्हातारा का कोतारा झालाय अजून? गेला तर जपारता की काय घेऊन गेलाय आपला ती? हा आता ते कसं करू बाबा ना, आपल्याला व्हायचं नाही काय? भाकरी खाणं, कारवान करणं, कामधंदा घरातला करणं, संसार करणं व्हायचं नाही काय? आता पाव तर केलाच की संसार. चल आणतो मी पाणी. आव.
जा ना.
हा, तू काय करती?
जाडून घेते की मी.
चला धर हांडा.
आणलं होय.
धरा आता कोण आणायचं, कोण द्यायचं आपल्याला?
कर स्वयंपाक मस्त मला.
होय.
ओके, धर मुळे तिकडे ठेव. मांजरी कुत्री बियोग जमा झाली या. नाही ग माये, आलो की तुझ्यासाठी ग चिमणे.
त्यांना माहितीये मालकाशिवाय काय खरं आहे का नाही.
मग काय.
दबड नाही की आणता का दुकानात?
लगेच लगेच कुत्री मांजर सुद्धा ग बघ ते. बघ किती आनंद माहिन आहे त्यांना. राणे, हा आलो आलो आता ग, आलो राणे महागारी. चल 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 चला डबड होय.
हा.
घरात असत की?
नाही, घरात संपलं होतं.
बघ बरं.
संपलं होतं.